नमस्कार मित्रो, मंगळवारी दिल्लीमध्ये केंद्रीय गृहमंत्री amit shah यांची मनसे प्रमुख raj thackeray यांनी भेट घेतली. या अर्ध्या तासाच्या भेटीनंतर raj thackeray आणि त्यांची मनसे एनडीए मध्ये मित्रपक्ष म्हणून सहभागी होणार याबद्दल संपूर्ण देशभरात आणि राज्यभरात चर्चेला ऊत आला होता. मनसेला काय हवंय? मनसेला हव्या दोन जागा, पण तितकी खरंच मनसेची मतांची टक्केवारी आहे का याच्याबद्दल भाजप साशंक आहे. या सगळ्या चर्चेचं कारण असं आहे की उद्धव ठाकरेंना काउंटर करायला भाजपला raj thackeray हवेत आणि amit shah यांच्या या भेटीनंतरची पुढची कडी आज मुंबईत रंगली आहे. एका पंचतारांकित हॉटेलच्या 19व्या मजल्यावर raj thackeray यांची भेट घडली. ती भेट कोणाशी घडली तर त्या भेटीचं वर्णन मी करतोय. मिल बैठे तीन यार, स्टार यार आणि कलाकार. याच्यातला स्टार आहे साहजिकच राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde, याच्यातले यार आहेत devendra fadnavis जे उपमुख्यमंत्री आहेत आणि कलाकार आहेत raj thackeray. निवडणुकांचा मोसम सुरू झालेला आहे आणि raj thackeray यांच्या कलाकारीला एक वेगळाच रंग चढण्याचे संकेत मिळू लागलेले आहेत. काय घडलंय हे तेच मी आपल्याला या व्हिडिओमधून सांगणार आहे. आपण कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा अशी माझी आपल्याला विनंती आहे. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं आणि आपल्याला हवाहवंसं वाटणारं, थेट काही महत्त्वाच्या गोष्टींवर बोट ठेवणारं वेब पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रांनो, raj thackeray यांनी आज राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांची पंचतारांकित ताज या हॉटेलात भेट घेतली. ताजच्या 19व्या मजल्यावरच्या 1946 क्रमांकाच्या सूटमध्ये हे तिघ जण बसले होते. साधारण 1.5 तासांची ही भेट होती आणि या भेटीनंतर अगदी खुललेल्या चेहऱ्याने बाहेर आले raj thackeray आणि त्यानंतरचा खुललेला चेहरा होता तो devendra fadnavis यांचा, पण काहीसा तणावग्रस्त चेहरा होता तो eknath shinde यांचा. आता eknath shinde यांचा चेहरा हा तणावग्रस्त होता असं आपण ज्यावेळेला म्हणतो त्यावेळेला त्यांना खरंच तणाव होता का? कारण जे चेहऱ्यावर आहे ते आतमध्ये नसतं आणि जे आत आहे ते चेहऱ्यावर नसतं. या व्यक्तिरेखेचं वर्णन जर असेल तर ते eknath shinde. आता raj thackeray यांना दोन जागा हव्यात, यातली एक जागा त्यांना हवी आहे दक्षिण मुंबईची आणि दुसरी जागा त्यांना हवी आहे ती आहे shirdi ची. आता shirdi मधली जी जागा आहे ती आहे राखीव. या जागेवर बाळा नांदगावकर हे निवडणूक लढू शकतात असं सांगितलं जातं, कारण बाळा नांदगावकर ज्या रोहिदास समाजाचे आहेत त्या समाजातून त्यांना तिथे मोठ्या प्रमाणात मताधिक्याने ही जागा जर भाजपने मदत केली तर जिंकून येता येऊ शकतं. दुसऱ्या बाजूला मुंबईमध्ये ठाकरे विरुद्ध ठाकरे चालवण्यासाठी दक्षिण मुंबईमध्ये अमित ठाकरे हे निवडणूक लढतील असं चर्चिलं जातं. आता या सगळ्याच्या पलीकडे खरंच raj thackeray यांना या दोन जागा देण्या इतकी मतांची टक्केवारी त्यांच्याकडे आहे का? तर त्याचं उत्तर नाही असं आहे. याचं कारण असं आहे, मागची निवडणूक 2019ची ही राज ठाकरेंनी गाजवली तीच मुळी लावरे तो व्हिडिओ या एका त्यांच्या कॅच लाईनवर. त्यांनी प्रत्यक्षात निवडणूक काही लढलेली नाहीये. आता भाजपने त्यांना आपल्याकडे आकर्षित करण्याची जी काही कारणं आहेत ती आपण सगळेच जाणतो आणि भाजप बरोबर जाऊन आपल्या पक्षाला आणि स्वतःला उभारी मिळवावी एवढाच raj thackeray यांचा प्रयत्न आहे. आता raj thackeray यांना घेतलं तर उत्तर भारतीयांची मतं घटतील अशी एक चर्चा भाजपमध्ये आहे. पण त्याच वेळेला एकेका जागेसाठी संघर्ष सुरू असताना raj thackeray यांच्यासारखा पक्ष की जो आता अक्षरशः मनसेचं इंजिन यार्डात नव्हे तर त्याला बरीच ऑइलिंग करण्याची गरज आहे, बरंच त्याला तेल पाणी देण्याची गरज आहे आणि मग त्या इंजिनाला कुठल्या तरी 400 पारच्या गाडीला जोडता येईल अशी परिस्थिती आहे. मग हे सगळं असताना बघा, raj thackeray यांना घेऊन जर भाजपने उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करण्याचा प्रयत्न केला तर त्याची सहानुभूती उद्धव ठाकरे यांना अगदी नक्की मिळणार आहे, कारण मुंबई आणि MMRDA क्षेत्रामध्ये उद्धव ठाकरे यांना आजही सहानुभूती आहे. कोणाला पटो वा ना पटो, पण उद्धव ठाकरे यांनी ती सहानुभूती अगदी व्यवस्थितरित्या नियंत्रित केलेली आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर raj thackeray ज्या दक्षिण मुंबईसाठी आग्रही आहेत किंवा तो मतदारसंघ त्यांना मिळावा असं ज्यांना वाटतं, त्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की 3 आमदार हे भाजपचे आहेत किंवा भाजप प्रणित पक्षांचे आहेत. म्हणजे मग त्यामध्ये एक जो आपण उल्लेख करू तो यामिनी जाधव यांचा असेल, दुसरा मंगलप्रभात लोढा आणि राहुल नार्वेकर. आता या जागेच्या साठी राहुल नार्वेकर यांनी प्रयत्न सुरू केलेले आहेत. मग राहुल नार्वेकरांना थांबवून मनसेला ही तिकीट द्यावी लागेल. पण असं असताना जर फक्त प्रचारच करायला raj thackeray यांना भाग पाडलं तर raj thackeray तो प्रचार तनमनाने करतील, पण तिसऱ्या नचं काय हाच निकष लावून raj thackeray गेल्या काही काळात महाराष्ट्राच्या राजकारणात वावरतात अशी दबक्या आवाजातली चर्चा आहे. आता ही चर्चा थांबवून raj thackeray यांना खऱ्याखुऱ्या अर्थानं आपल्या मनसेला उभारी द्यायची आहे का? कारण raj thackeray यांना घेऊन भाजपची काही प्रमाणात कोंडी होणारच आहे. दुसरीकडे raj thackeray जर भाजप बरोबर गेले नाहीत आणि निवडणुकीनंतर जर जसे मोदी आणि शहांना निकाल अभिप्रेत आहेत तसे लागले तर raj thackeray यांच्या पक्षाची भविष्यात काही चिंता वाढू शकते. आता राहता राहिला विषय की आता आम्हाला मदत करा, पुढच्या निवडणुकीत बघू, असं जर समजा भाजपकडून सांगितलं गेलं, पुढच्या निवडणुका म्हणजे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आणि विधानसभेची निवडणूक, तर या पुढच्या आश्वासनावर raj thackeray विश्वास ठेवणार का?
आता हे सगळं होत असताना हे जे तीन यार आज बसलेले होते ताजच्या 1946 क्रमांकाच्या रूममध्ये, या स्टार यार कलाकारला आता एक गोष्टीचा अंदाज घ्यावा लागणार आहे की raj thackeray जर bjp बरोबर आले तर raj thackeray यांचं भलं होणार की भाजपचं भलं होणार? उद्धव ठाकरे यांना काउंटर करायला raj thackeray खऱ्या खुऱ्या अर्थानं उपयुक्त ठरणार की raj thackeray यांचा तिथला तोही फुगा नुसत्या हवेचाच असणार आहे, हे देखील बघणं आता भाजपसाठी गरजेचं झालेलं आहे. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जे लोक नवनीत राणांसारखे गेली 5-5 वर्ष भाजप बरोबर चिकटून आहेत म्हणा किंवा भविष्याच्या अपेक्षा बाळगून आहेत, त्यांना जर भाजप तिकीट देत नसेल किंवा द्यायला तयार नसेल तर राज ठाकरेंसारख्या गाडी सुट्टा सुट्टा ट्रेन पकडणाऱ्या सहकाऱ्यांचं काय करायचं याचा निर्णय देखील भाजपला घ्यावा लागणार आहे. हा निर्णय आजच्या या स्टार यार कलाकार बैठकीत झालेला नाहीये, त्यामुळे तो होईल किंवा तो झाला असेल तर तो वरती जे दोन आका बसलेले आहेत त्यांना कळवावा लागेल. आणि त्यामुळेच जब बैठे तीन यार स्टार यार कलाकार यातून भाजपचं चांगभलं होणार की मनसेचं यासाठी आपल्याला काही काळ प्रतीक्षा करावी लागणार आहे. आणि raj thackeray यांना असं वाटणं की हीच ती वेळ आहे अमित ठाकरे यांना लिफ्ट देण्याची, तर त्या दृष्टीने त्यांचा प्रयत्न सुरू आहे. आणि जितके भाजप गोंधळलेली आहे तितकेच raj thackeray देखील द्विधा मनस्थितीत आहेत हे सांगायला कोणा ज्योतिषाची गरज नाहीये. आपल्याला काय वाटतं, raj thackeray हे जर भाजप बरोबर गेले तर त्यांचा जो एकला चलोचा USP आहे तो संपून जाईल? मराठी माणसांमध्ये राज ठाकरेंची असलेली जी एकूणच प्रतिमा आहे मराठी रक्षकाची, ती गुजरातीचा आग्रह धरणाऱ्या भाजपसारख्या पक्षाकडे जाऊन raj thackeray आपला जो काही USP आहे तो गमावतील का? ठाकरे विरुद्ध ठाकरे करण्याचा भाजपचा प्रयत्न या युतीमध्ये आपल्याला दिसतोय काय? आपण एकूणच या सगळ्या मनसे भाजप युतीवर आपलं जे काही मत आहे ते आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त करा आणि आपण जे मत व्यक्त कराल ते संसदीय शब्दांमध्ये जर व्यक्त केलेलं असेल तर आम्ही नक्कीच त्याचा आदर करून त्यावरती पुढचा व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करू. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपल्याला खूप खूप धन्यवाद. असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.